महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम रमेश बैस यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. मुंबईतील ताज विवांता येथे नवभारत व नवराष्ट्र ग्रुप यांच्या वतीने आयोजित नवभारत के शिल्पकार कार्यक्रमात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी सामाजिक कार्यातून नवभारत घडवण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्याचबरोबर विक्रमगड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष श्री निलेश पिंका पडवळे यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महामहिम रमेश बैस यांच्या हस्ते महाराष्ट्रातील आदर्श नगराध्यक्ष हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे खासदार पूनम महाजन व नवभारतचे व्यवस्थापकीय संपादक निमिष महेश्वरी तसेच आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पुरस्कारानं संपूर्ण महाराष्ट्रातून विक्रमगड नगराध्यक्ष निलेश पडवळे यांच्यावर मोठ्या प्रमाणात कौतुकाचा वर्षाव होत आहे. जहीर हमीद शेख, जव्हारवरून यांचा रिपोर्ट.